बारा डिसेंबर अर्थात आजच्या दिवसाला महाराष्ट्राच्या राजकारणात खास महत्त्व राहिले, कारण बारा गावचं राजकारण कोळून पेलेल्या महाराष्ट्रातल्या दोन दिग्गज नेत्यांचा जन्मदिवस. या दोन नेत्याभोवती एकेकाळी महाराष्ट्राचं राजकारण फिरायचं. इतकंच नव्हे तर या दोघांमधला टोकाचा संघर्ष हाही तेव्हा चर्चेचा विषय असायचा. या दोन नेत्यांनी महाराष्ट्राचं राजकारण फार ढवळून काढलं. असं असलं तरी कुठं राजकारण करायचं आणि कुठं संवाद साधायचा याचंही भान त्यांना होतं. राजकारणाची नवी बाराखडी तयार करणारी दोन ध्रुव म्हणजे sharad pawar आणि gopinath munde. पवार आणि मुंडेंमधील राजकीय संघर्ष, पंच्याण्णवचा सत्तापालट, पवारांचं कमबॅक आणि राजकीय मतभेदापलीकडचं या दोघांमधला संवाद जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शरद पवारांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीसचा. sharad pawar यांनी आता वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षामध्ये प्रवेश केला. बारामतीकर पवारांचं राजकारण हे कायमच धक्कातंत्री राहिले. वयाच्या अडतीसव्या वर्षी पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर खऱ्या अर्थानं पवार युग निर्माण झालं. तेव्हापासून पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आपला प्रभाव तयार केला, तो आज तागायत. काँग्रेस I, congress S आणि नंतर राष्ट्रवादी असा प्रवास करणाऱ्या पवारांनी ऐंशी नंतर दिल्लीतही आपलं वजन वाढवलं. काँग्रेसमधील दिग्गज नेते म्हणून ते उदयास आले. त्यावेळी पवारांना लढण्याची हिंमत फारसं कुणामध्ये नव्हती. या काळात शरद पवारांना खऱ्या अर्थानं कुणी अंगावर घेतलं असेल तर ते होते भाजपाचे नेते gopinath munde यांनी. भाजपाचा ओबीसी नेता म्हणून उदयास आलेला मुंडे यांनीच राज्यात भाजप तळागाळात नेला, वाढवला आणि खऱ्या अर्थानं भाजपला एक मोठं नावलौकिक महाराष्ट्रात मिळवून दिलं. मुंडेंना या कामी प्रमोद महाजनांनी मोठं पाठबळ सुद्धा दिलं. विरोधी पक्षनेते म्हणून मुंडेंनी विधानसभा हादरून सोडली. एकोणीसशे ब्याण्णवच्या बाबरी पतनानंतर महाराष्ट्रासह संबंध देशभर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मुंबईतील स्फोटांची मालिका, दग्या धोप्यामुळं पंतप्रधान नरसिंहराव यांनी शरद पवार यांची पाठवणी पुन्हा महाराष्ट्रात केली. पवार परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. मात्र मुरब्बी पवारांना या काळात जेरीस आणलं ते मुंडेंनी. मुंडेंनी पवारांच्या विरोधात आरोपांची राळच उडून दिली. sharad pawar यांचे कुख्यात दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा सनसनाटी आरोप मुंडे यांनी केला. या आरोपानं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं. पवार आणि दाऊद एकत्रित विमानानं प्रवास केल्याच्याही हवा त्या काळी निर्माण केल्या जायच्या. त्याचा निश्चितपणे पवार यांच्या प्रतिमेवर परिणाम झाला. एनरॉन प्रकरणातही मुंडेंनी पवारांना घेरलं. एनरॉन हा विनाशकारी प्रकल्प असल्याचं सांगत हा प्रकल्प अरबी समुद्रात बुडवण्याची घोषणा त्यावेळेस केली गेली. दुसरीकडं एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये शिवनेरी ते शिवतीर्थ अशी संघर्ष यात्रा काढत मुंडेंनी काँग्रेस आणि पवारांच्या विरोधात रान उठवलं. यातूनच एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सत्ता पलट झाला. राज्यात युतीची सत्ता आली.
आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री तर gopinath munde उपमुख्यमंत्री झाले. गृहमंत्रीपदाचा कार्यभार सुद्धा मुंडेंच्याकडे आला. गृहमंत्री म्हणून त्यांनी जोरदार कामगिरी केली. मुंडेंनी म्हटल्याप्रमाणे दाऊदला फरफटत आणणं त्यांना शक्य झालं नाही, पण दाऊदच्या मुंबईतल्या साम्राज्याला खऱ्या अर्थानं हादरे दिले ते मुंडेंनीच. तिथूनच मुंबईच्या अंडरवर्ल्डला गळती लागली. एनरॉनबाबत मुंडेंना भूमिका बदलावी लागली, परंतु अप्रत्यक्षपणे हा प्रकल्प बुडीत खात्यातच गेला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये sharad pawar यांनी काँग्रेसला रामराम ठोकत राष्ट्रवादीची स्थापना केली. त्यानंतर राष्ट्रवादीनं पवारांच्या नेतृत्वाखाली स्वबळावर निवडणूक लढवली. काँग्रेसनं पंच्याहत्तर, राष्ट्रवादीनं अठ्ठावन्न जागा जिंकल्या. सत्तेकरिता दोन्ही पक्ष एकत्र आले. अशा प्रकारे पवारांनी पुन्हा एकदा कमबॅक केलं. राजकारणाचा पोत बदलला तर मुंडेंचं प्रमुख टार्गेट sharad pawar हेच राहिले. अगदी बारामतीत जाऊन त्यांनी पवारांना वेळोवेळी आव्हान देण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मात्र दोन हजार चारमध्ये महायुतीला निसटता पराभव पत्करावा लागला. खरं तर या काळात युतीलाही अपक्षांच्या मदतीनं सरकार स्थापण्याची संधी होती असं सांगितलं जातं, पण रणनीतीमध्ये पवारांनी युतीला मात दिली. एका बाजूला पवारांना बिंदास भिडणाऱ्या मुंडेंनी त्यांच्याशी नंतर जुळवून सुद्धा घेतलं. साखर व ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावर दोन्ही नेते एकत्र आले. साखर संकुलात अगदी खेळमिळीत या दोन नेत्यांच्या बैठका झाल्याचं पाहायला सुद्धा मिळायचं. त्यांच्यातला हा गोडवाही राजकीय वर्तुळात तेव्हा चर्चेला असायचा. दरम्यानच्या काळात gopinath munde आणि त्यांचे पुतणे धनंजय मुंडे यांच्यात मतभेद निर्माण झाले. ही संधी साधून पवारांनी धनंजय यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिला आणि बीडमध्ये मुंडेंना आव्हान देण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक मोदी लाटेमुळे गाजली. मात्र महाराष्ट्रातल्या सोशल इंजिनिअरिंगच्या प्रयोगाचाही त्यात वाटा होता. ते घडवून आणलं मुंडेंनीच. त्यानंतर मुंडेंचा केंद्रात ग्रामविकास मंत्रिपद मिळालं. मात्र एका अपघातानं हा संघर्षाचा प्रवास अखेरचा थांबला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि सेना युतीनं बहुमत मिळवलं, परंतु त्यातही मुंडे यांनी जुळवलेल्या समीकरणांचं मोठं योगदान राहिलं. भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मुंडेंकडे पाहिलं जायचं, मात्र दुर्दैवानं त्यांना हे पद मिळालं नाही. दोन हजार चौदाला मुंडेंना संधी होती, पण त्यांच्या अकाली निधनानं हे स्वप्न अधुरंच राहिलं. तर पात्रता असूनही sharad pawar देशाचे पंतप्रधान होऊ शकले नाहीत. या दोघांच्या राजकीय शोकांतिकाचा हा समान धागा मानला जातो. खरं तर sharad pawar आणि gopinath munde यांच्यातील राजकीय संघर्ष प्रत्यक्ष पाहणं हा खरंच भारी अनुभव होता. मुख्य म्हणजे टोकाच्या संघर्षातही या दोन्ही नेत्यांनी आपली पातळी कधी सोडली नाही. मुंडे तर पवारांवर अक्षरशः तुटून पडत, मात्र पवारांनी कधीच आपला तोल सुटू दिला नाही. तशी राजकारणातील ही दोन ध्रुव, पण तारीख बारा त्यांना एकत्र आणायची होती. आज मुंडे हयात नाहीत तर पवारांच्या राजकारणालाही वयाच्या मर्यादा दिसतात. असं असलं तरी या दोन नेत्यांच्या संघर्षानं, जुगलबंदीनं महाराष्ट्राला जे दिलं कायमच आठवणीतच राहील. हा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण लाईक कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.